नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अजितदादांची पुन्हा आमदार कसा होतो या वक्तव्याची पुनरावृत्ती. बारामती निवडणूक झाल्यानंतर लगेच शिवतारेंच्या जखमेवरती चोळलं मीठ. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2 दिवसापूर्वीच बारामती लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडले आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनंतर शिवतारे यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला होता. परंतु काल शिरूरमध्ये झालेल्या सभेमध्ये अजित पवारांनी शिवतारेंचे उदाहरण देत पुन्हा एकदा आमदार कसा होतो ते बघतोच या वक्तव्याची पुनरावृत्ती झाल्याची चर्चा होत आहे. तर झालं असं की काल शरद पवार गटाचे आमदार अशोक पवार यांचे कौतुक करताना शरद पवारांनी शिरूरला मंत्रिपद मिळावं असं वक्तव्य केलं होतं आणि नंतर लगेच अजित पवारांनी अशोक पवार यांच्यावरती टीका केली की तू मंत्री व्हायला निघाला, अरे पट्ट्या, तू आमदार कसा होतो ते मी बघतो असा इशारा दिला. आणि अजितदादांनी पुढे बोलताना सांगितलं की अजित पवारांनी मी मी म्हणणाऱ्याला आमदार होऊ दिलं नाही तर तुझी काय अवकात आहे अशा खालच्या थरांची टीकाही केली आणि मी मी म्हणणाऱ्याला आमदार होऊ दिलं नाही या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा शिवतारेंच्या जुन्या आठवणी काढून जखमेवरती मीठ चोळण्याचे काम केले आहे अशी चर्चा होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अजितदादांनी दिलेल्या चॅलेंजमुळे शिरूरमधून अशोक पवार पुन्हा आमदार होतील का नाही ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.